आपण बघू शकता की इथं ऊस आणि ऊसामध्ये इंटरक्रॉपिंगसाठी त्यांनी मका लावला आहे. आता हा मका त्यांनी वैरणीसाठी लावलेला होता आणि आपल्याला माहीतच आहे की मक्यामध्ये आता आळी, कीड, रोग यांचा प्रादुर्भाव जास्त झाला आहे. यामध्ये एक प्रमुख रोग म्हणजे कीड म्हणजे लष्करी आळी, त्याला इंग्लिशमध्ये आपण फॉल आर्मी असं सुद्धा म्हणत असतो. आता आपण बघू शकता की आळी या एकदम मकाच्या सेंट्रल भागामध्ये असतं. जेव्हा मका हा बारीक असतोय म्हणजे रोपावस्थेतून वर येत असतो तेव्हापासून या आळीचा आपल्याला रोग झालेला आहे. आपण त्याची जी उष्ट आहे ते बघू शकतो. तसेच हे जे आपण जेटा पान बघतोय जे लहानपणापासून मक्यासोबत आहे त्यावर त्यांनी आधी इन्फेस्टेशन केलं होतं आणि त्यामध्ये आळी पानं कुरतडून त्याची विष्ठा आपल्याला बघू शकतोय. आता जर याचं कंट्रोल करायचं म्हणलं तर आपल्याला पक्षी थांबे पाच प्रति एकर लावणे गरजेचे आहे. तसेच कामगंधे सापळे त्यासाठी आपण स्पोडोप्टेरा लिव्हरसुद्धा वापरू शकतोय. तसंच जर केमिकल कंट्रोल जर म्हणायचं करायचं म्हणलं तर आपण लॅम्बडा सायरोथ्रिन आणि थायमिथोक्झाम यांची दोघींची एक मिक्स करून फवारणी करून आपल्याला या आळीचा प्रादुर्भाव कमी करायला सुद्धा भेटू शकतो. तसेच आपण मित्रकीड म्हणजे ले लेडीबर्ड बिटल झालं, तसेच एंटोमोपॅथोनिक फंगस म्हणजे जसे की बिवेरिया बॅसिना झालं, नंतर आणि फंगस म्हणजे म्हणायचं तर मेटारायझा मानसोपली आपण यांचा जर वापर केला तर आपल्याला याचा.